मान तालुक्यातील दहिवडीच्या सिद्धनाथ पतसंस्थेचे प्रथमच संचालक व सेवक प्रशिक्षण निढळ येथे पार पडले. चेअरमन अरुण गोरेंसह व्हाईस चेअरमन मामूशेठ विरकर, संचालक राजेंद्र जाधव, अर्जुन काळे, दत्तात्रय देशमाने, विजय जाधव, नारायण विरकर, बापूराव जाधव, महादेव कदम यांच्यासह सरव्यवस्थापक रणजित पोळ व सर्व सेवक उपस्थित होते.
जिंकलो तर ते आपल्यासाठी चांगलंच आहे, पण हे योग्य आहे का? कुठेतरी खेळामध्ये हार जीत ह्या गोष्टी चालूच असतात. योग्य म्हणजे काय हे आधी सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. योग्य याचा अर्थ ग्राहकाचं हित, संस्थेचं हित, या दोनही गोष्टी ज्या से ज्या पद्धतीने साधल्या जातात त्याला आपण योग्य सेवा म्हणतो. याच्यामध्ये कोणा एकट्याचं हित साधता येत नाही. चांगली म्हणजे काय? ग्राहक आपल्याकडे आला आणि आपण त्याला एखादं लोन दिलं आणि ते लोन त्याला परतफेड करता येत नसेल तर आपल्या दृष्टीने चांगलं झालं की एक केस आपल्याकडे आली, एक व्यवसाय आपल्याकडे आला. पण लक्षात घ्या, व्यवसाय आपल्याकडे आला तर त्या ग्राहकाला पण.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.